आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या लाईव्हला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज लाईव्हला येत जा, सकाळ संध्याकाळ दुपार व्हिडिओ बघत जा माझे आणि कमेंट करत जा मला छान छान. आज जरा डोकं फिरलंय माझं. डोकं कसं फिरलंय ते बी सांगते. हाय ताई, तुला खूप सुख मिळू दे, सुख मिळो, तू खरी आहे, धन्यवाद. कोणासोबत लग्न ठरलं? लग्न ठरलं या सगळ्यांना गुड न्यूज देते लग्नाची. कोण कोण येणार सांगा पटापटा. तर मित्रांनो लाईक करा पहिले, मगच सांगेन मी, नक्की सांगणार आहे. सो मी आता ही कॉफी बनवते बघा. तर या तुम्ही कॉफी प्यायला. हॅलो डार्लिंग, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कसे आहात?
काय ते?
आता कॉफी बनवते मी. बघ झाक झाला असेल हिचा आता, है ना?
ओय, झालाय.
हे बघ झाला असेल ना, मला असं वाटतंय झाला असेल. I think झाला असेल.
रात्रीचं का बनवते कॉफी?
अरे बनवून पाहिलेलं आहे, माझ्या डोक्यातूनच जात नव्हतं ते बनवायची बनवायची बनवायची. हॅलो जान कुमार, हाय. सुरेखा मोरे, लग्न ठरलं तर मला नाही सांगत का?
पण तुझ्याकडे आता अर्जंट,
मी येते ना लग्नाला. या की स्वातीताई.
पण तुझ्याकडे आता अर्जंट काचेचा ग्लास तर आहेच नाही.
हाय जन. सगळं आहे माझ्याकडे, तू शांत राह,
तुझ्याकडं म्हणजे डिस्टर्ब करतोय.
डिस्टर्ब नको करू मला, जा. अगं माझ्या घरी पाहुणे आले आहे म्हणून मी नाही लाईव्ह आई ते आले. अरे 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 चैताली ताई, आज तुम्ही मेन दिवस तुम्ही मिस करताय, असं थोडी चलेगा. ऐसे कैसे चलेगा बाबू, ऐसे तो नहीं चलेगा. तुमको तो रहना ही पडेगा ना. काल बी लाईव्ह नाही घेतली तुम्ही, आले नाही, तुमच्यामुळे मला लाईव्ह बंद करावं लागली. माझे मॉडरेटर काम नाही करत, मग हे लोक येऊन घाण घाण कमेंट करतात, मग मी कोणाकडे बघावं सांगा. Hi hi hi, hello hello hello.
Hello hello hello.
Live मी तुम्हाला कोल्ड कॉफी बनवून दाखवत आहे, पण मी ते चॉकलेट सिरपच लक्षात नाही राहिलं राव माझ्या आणायचं.
अरे जाऊ दे, चॉकलेट सिरप
आणि आमचा चॉकलेट सिरप तसं पण संपलेला आहे.
जाऊ दे, काय होतं? पावडर तर आहे ना, चॉकलेट पावडर तर आहे.
सो कशाला लागतंय ते चॉकलेट पावडर आपल्याला?
ह्याच्यात टाकून म्हणजे कोणती कॉफी बनवतीस तू?
सगळं सांगते. ओळखली का ताई? आविष्कार. बरं जाऊ दे. पोरगी कशी कसा आहे? पोरगी कसली आहे का? काय म्हणायचंय तुम्हाला नेमकं?
या
तुम्हाला नेमकं म्हणायचं तरी काय? बरं काय रे. तर मी तुम्हाला कोल्ड कॉफी बनवून दाखवते लाईव्ह मध्ये. मी जना बोलते. कोण जना?
अरे अरे, अरे, लगेच नाही निघत. थांब थोडा वेळ, थांब थोडा वेळ मयंक, लगेच ट्रे तोडशील तू तर. तर मी काल ते कॉफीचा फेसच तयार होत नव्हता, त्याच्यामुळे मग मी ही नवीन टेक्निक लावलेली आहे. याच्यामध्ये I think झालेला आहे असं मला वाटतंय.
बघ ना आता.
सो आपण हे ट्राय करणार आहे कॉफी. जेवण करायचं आहे अजून. करा करा.
ह्याच्यामध्ये छोले ठेवले.
पोरगा दिसला कसा आहे? दिसायला कसा आहे? एकदम हिरो आहे, विचारूच नका. ऋतिक रोशन.
हे काय, मी हिरोच आहे की.
हा होय, साईडला वे तू. कुठं आहे लग्न? लग्न का देवाची आळंदी. लग्नाचा निर्णय योग्य आहे पण खूप चौकशी कर त्याची. बर, झालं का जेवण? अरे एकदम मस्त झागवाली कॉफी आज आज तयार होणार आहे आपली. अरे थांब ना, निघत नसते, थोडा वेळ पिघळू दे ना त्याला. काय येडपटवाणी करतो काय माहिती. टाक याच्यात. उभं रिकामा डोक्याला ताण करून ठेवतो. कोण त्रास देतो रे?
मी कुठं त्रास देतो?
हाय हाय हॅलो. तर मी तुम्हाला कॉफी बनवून दाखवते, एक मिनिट थांबा फक्त. साईडला होय ना, तुझे हात गंदे ते गंध, कशाला तू रिकामा डोक्याला ताण देतो?
हात अजून काय गंध आहे?
हा, हात धुतले का तू?
हात अजून काय गंध आहे सांग ना पुढं.
तर फ्रेंड्स, हे काचेच्या ग्लासमध्ये मी बर्फ घेतलेला आहे.
लागतंय अजून?
नाही लागत, दे ठेवून. काचेच्या ग्लासामध्ये मी बर्फ घेतलेला आहे आणि ही कॉफी आहे. सो आपण याचा झाग तयार झाला का नाही I don't know, पण तरी पण वाव,
झाला? आ आ
येस येस येस, एकदम व्यवस्थित मला पाहिजे तसं झालं. ए दूध कुठे आहे?
फ्रीज मध्ये सकाळी ठेवलं होतं.
अरे देवा, लयच कोल्ड कॉफी होऊन जाईल मग आता. ते एवढं थंड पेल्यावर तर आजारी पडायला बसलो आपण.
टाक गरम करायला मग तोपर्यंत. टाक गरम करायला.
सो फ्रेंड्स, मी आता याच्यामध्ये टाकलेला आहे दूध आणि आता हे वरून
आ?
मेन म्हणजे अशी कॉफी पाहिजे होती राव, एकदम परफेक्ट बनली बघा. मला आता रेसिपी दाखवायची गरज नाहीये. तर याच्यामध्ये फक्त चॉकलेट सिरप पाहिजे होतं, म्हणजे एकदम भारी भारी अशा डिझाईन मी बनवल्या असते. एक मिनिट थांबा. तर मी एकदम भारी अशा डिझाईन तुम्हाला बनवून दाखवल्या असत्या.
हे घे ना. ह्यो काय चम्मच?
तर चॉकलेट सिरप नाही आहे आज माझ्याकडे, नाहीतर एकदम असं झाकदार अशी कॉफी तयार झालेली आहे आपली, बघू शकता.
ह्याच्यामध्ये आहे थोडं अजून.
थांब,
वत.
ह्यावेळेस चांगली झाली पाहिजे.
ते अशा पद्धतीने माझी कॉफी रेडी आहे बघा. दाखव रे.
खाली गेलंय.
वाव, आता मशीनची गरजच नाही राहिली यासाठी.
बॉटल आहे की आपा.
मी हे डोकं आधीच लावायला पाहिजे होतं, वेळेवर डोकं नाही आलं माझं.
पण तू ते युट्यूबवर बघितलंस मग कळालं तुला.
<laughs> तर हो मित्र, अरे ते कसलं दिसायला लागलं. मला अजून जेवण करायचे, करा करा. तर आम्ही ही रेसिपी आहे ना यूट्यूबवर बघितली बरं का. मग त्याच्यानंतर आम्हाला कळलं की झाक कसा तयार होतो कॉफीचा.
दे धुवून घेतो आता.
थांब रे, धुवायचं नाहीये.
फेकायची.
वाव,
दाखव मला वरून, वरून दाखव.
हे बघ एकदम असं झाक तयार झालेलं आहे.
दाखव मला. वाव,
आता पाहिजे होतं मेन म्हणजे चॉकलेट सिरप, मग तर विचारूच नका. बॉटल धुवायला टाक, धुवू नको, धुवायला टाक फक्त, झाकण लावून ठेव. तर अशा पद्धतीने आपली ही कोल्ड कॉफी तयार आहे बघा. ते या मग कोल्ड कॉफी प्यायला.
झाली तयार.
हा मग विषय का, मग बाबू विषय का, कोल्ड कॉफी तयार झाली. अरे याच्यामध्ये आपण कोको पावडर टाकायचं राहिलं, थांब. तर मी कोको पावडर टाकणार आहे याच्यामध्ये, थांबा जरा.
कोकोचा पावडर.
तर आज माझा अख्खा दिवस आहे ना घरातले सगळे भांडे कुंडे घासण्यामध्ये गेलेला आहे. हॅलो चैताली ताई, मला अजून जेवण करायचंय. हां जेवण करा तुम्ही आम्हाला सोडू सोडू. ए ते दिलवाला मी फेकून दिलं का ते?
हा
खरं?
हा, त्या दिवशी काढलं होतं बघ पहिल्यांदा कॉफी बनवली होती तेव्हा. कोको पावडर जास्त करू नको बाबा.
कडू लागते नाही का?
हा, त्या दिवशी वाढी होईल मग.
तर आता तुम्हाला दाखवते फायनल लुक कॉफीचा, थांबा.
हा, थंडी पण लय.
आता ती कोल्ड कॉफी आहे तर थंडी तर लागणारच आहे.
हा, मग ओरिजिनल मध्ये थंडी तर लागते.
हां तर तुम्हाला मी इथं बसते आता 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 आता
आता आता आता आता आता आता आता
कोल्ड कॉफी दाखवते मी, थांबा.
मी इकडे बसतो.
तर ही आहे माझी होममेड कोल्ड कॉफी, जे की आज झाकदार झालेली आहे एकदम मस्तपैकी. तिचा फेस तयार झाला. एक टेक्निक लावली यूट्यूबवर व्हिडिओ बघून बघून आम्ही.
वाव,
सो अशा पद्धतीने आमची ही कोल्ड कॉफी तयार आहे. तर या तुम्ही पण कोल्ड कॉफी प्यायला. तर कशी वाटली मग आमची रेसिपी आम्हाला नक्कीच सांगा.
काय
थांब ना रे, मला पिऊन पाहू दे ना.
पण मी पिऊन पाहू दे. मला पिऊन पाहू दे ना, माझी रेसिपी पहिली आहे. चांगली.
याला म्हणतात कोल्ड कॉफी.
एकदम हॉटेलसारखी झाली. आता झाली का नाही? अरे अरे, गेला मोबाईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हे लहान लेकरासाठी चांगली असते बरं का कॉफी. तर काय झालं माहिती आहे का? कमेंट कुठे गेले राव? कमेंट थांबले सगळ्यांचे. दे इकडे दे, चल.
घे ना.
तर कमेंट करा पटापटा.
एक घुट माझा, एक घुट तुझा.
चैताली ताई, एवढी टेस्टी झाली आहे ना, आई शपथ तुम्हाला सांगते, शब्दात सांगू शकत नाही.
ऐ, एक घुट.
ही रेसिपी जमायला पाहिजे होती. तर अशी रेसिपीच्या वेळेस नाही होत, रेसिपी करायच्या वेळेस नाही होत. आणि आता झाली बघा.
चम्मच.
तर जाऊ द्या, काही काय असो ना, झाली, हे मोस्ट इम्पॉर्टंट. अरे अरे अरे, ते का पुसलं तसं?
काय?
कपड्याला पुसलं ना तू?
नाही.
हे बघ.
माझी बारी आता.
आता झालं झाक.
हा, झाक म्हणजे काय राहतं? झाक ढक्कन लावून घ्यायचं.
झाक म्हणजे फेस जो असतो ना, तो फेस आल्याशिवाय कोल्ड कॉफी तयार होत नाही. कोल्ड कॉफीची रेसिपी आहे. कोल्ड कॉफी तयार केली मी. तसं या टायमिंगला नाही प्यायला पाहिजे. एकदम मस्त झाली कॉफी. तसं या टायमिंगला नाही प्यायला पाहिजे, पण काय आता मी सहज डोकं लावलं. दे ना. मला वाटलं
दूध.
आवडून आवडत मला खूप आवडली. आत्ता पण बघा, मी आत्ता पण बनवलेली आहे कोल्ड कॉफी. एवढी टेस्टी आणि एवढी भारी झाली. मला जशी पाहिजे होती तशी झाली एकदम.
मला पण अशीच पाहिजे होती.
तर आम्ही आता बाहेर कोल्ड कॉफी भरपूर प्यायचो अगोदर, दर रविवारी गेलो की.
आता नाही पेत.
तर आता घरीच आम्ही उपाय शोधून काढलेला आहे, त्यामुळे आता आम्हाला बाहेर कोल्ड कॉफी प्यायची गरज नाही.
दे आता एक घुट माझा दे.
थांब रे.
दोन दोन तीन तीन घुट पिऊ राहिले बाबा.
लहान लेकरांना चालत नाही कॉफी, कळलं का? तर एकदम छान झाली होती कॉफी. काही असो, माझी कमेंट वाचना वाचते ना. आता मी सगळ्यांचे कमेंट वाचणार आहे. Home made cold coffee, yes. पण एकदम हॉटेलसारखी झाली बरं का.
मी आणि तुझा भाऊ येते, आम्हाला कर मग कॉपी. नक्की नक्की. कधी येत आहे? I love you, bye. आता तू झोप, मी झाली जाईल कोमात. कोमात जाईल. कधीचे कमेंट आहेत. लव you. जास्त घाई नको करू, सगळी माहिती घे नीट मग कर. मला थोडा टेन्शन येत आहे खरंच सांगते, कारण माझा पण ट्रस्ट नाही कोणावर. हां, माझा पण नाही. थोडा त्रास होतो मला, त्यामुळे तुझा भाऊ आलाय आता चेक करते, रिपोर्ट येणार मग बघू. मला बरं नाही, हॉस्पिटलला जाते. MP आणि डॉक्टर स्नेहल. त्या दिवशी झालं का पाणी पाणी क्लीन ते वरती वापरून? कसले कमेंट केलेत? साबुदाणा, त्यात मिरची कुटून टाक आणि शेंगदाणा कूट, साल्ट आणि उकडलेले बटाटे सगळे स्मॅश करून टाक. अच्छा, भरपूर पेंडिंग कमेंट तुमच्या दिसल्या मला आता. आता तुम्हाला कोणी पण मला तुझ्याकडे पैसे कुठून आले, मुलाची फी भरायची, हे करायचं आणि पैसे नाही आणि खायला प्यायला. माझ्याकडे सगळे आहे. कोण म्हणलं? खायला प्यायला आहे, मुलाची शाळेची फी भरायला आहे, सगळ्याला आहे. राहा आता, टेन्शन नका घेऊ. हाय, आप बहुत खूबसूरत आहे. खरंच का? उल्लू बनवते आम्हाला. नाही, तुम्ही बघा आता, एवढ्या करणार आहे मी आता. कशी आहेस करिश्मा? मुलाला प्यायला आधी देते आई, तू तर त्याच्यासोबत हे करते पिण्यासाठी. मुलगा पूर्णपण पिऊन गेला तरी आई मागत नाही. जेनी पटेल, एवढा तुमच्यामध्ये हुशारपणा असता तर तुम्ही असली कमेंट केली नसती. मोस्ट इम्पॉर्टंट, लहान लेकरांना कॉफी मुळात चालतच नाही, एक थेंबसुद्धा चालत नाही. मग लहान मुलांसाठी कॉफी किती घातक आहे हे जरा यूट्यूबवर सर्च करा आणि मग मला सांगा, ठीक आहे. आणि राहिली गोष्ट खाण्यापिण्याच्या बाबतीत, मी उपाशी राहीन पण माझ्या पोराला पोटभर घालते, त्यामुळे तुम्ही मला ज्ञान देऊ नका. काय लोक आहेत राव, नॉनसेन्सवाले. तुमच्या रील्स खूप छान आहेत. आणखी कोणती रेसिपी येते तुला? मला सगळं येते, तुम्ही फक्त कमेंट टाका की कोणती रेसिपी पाहिजे. मुबारक मुबारक, शादी मुबारक. आले का तुम्ही? हाय, वहिनी दिसतेत बाई. कोणते गाव? हाय. बोलव लग्नाला, दिल तूट गया. बरं, मी तर खूप एक्सायटेड आहे येण्यासाठी. का कोणालाच बोलवणार नाही, सांगणार नाही कधी केलं ते. हाय मॅडम, कॉलेजची लडकी आहे. कुठे राहते? लग्न केव्हा करणार आहे तुम्ही? अरे लग्न ठरलं, या की तुम्ही. Hi madam.
ए मद्रासी नाही बोलत मी, मराठी बोलते. मद्रासी बोलते म्हणे. हाय करिश्मा, काय काम नाही का तुम्हाला? नाही, मला काही काम नाही. तुला काही काम असेल तर कामं कर, लाईव्हला येऊ नको. हाय हिरोईन, कशी आहे तू? कुठे आहे? लग्न जमलं का तुझं? हो, लग्न जमलं. येत आहे का? जेनी पटेल, याला म्हणतात मूर्ख, मूर्खपणा. तुम्हाला अकलीचा भाग असताना अक्कल शून्य लोक आहे तुम्ही. अकलीचा भाग असताना तर असले कमेंट केले नसते. मला सांगणार माहिती आहे. चेहऱ्यावर नजर वाटते लग्नासारखा. किती तारीख काढली मग? तारीख काढली ना, थांबा जरा सांगते तुम्हाला. हजबंड कोण आहे ते तरी सांग. बाबा मी खाऊन पिऊन सुखी राहिले पाहिजे, माझा संसार सुखाचा झाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे का? कोण आहे, कुठलं आहे, का आहे, कसं आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे का?
मम्मी.
केलं केलं, संपला विषय.
मी बी सांग.
मुलगा कुठला आहे? कॉंग्रॅच्युलेशन मॅडम, धन्यवाद. हाय हाय. तारीख किती काढली मग तुझ्या लग्नाची? काढल्यावर सांगते तुम्हाला. लाईक करा पहिले.
मला ही पोएम लय आवडते. खाली डोकेवर पाय.
चैताली ताईला लईच काम आहेत वाटते बाई, आज लय बिझी आहेत चैताली ताई. लग्नाच्या आधी लाईव्ह आलं नाही पाहिजे. बरं, तू मला शिकव आता. लग्न झालेलं वाटतं. अरे बाबा, मला 7 वर्षाचा मुलगा आहे. पोलीस भरतीची तयारी करत आहात का? लई इच्छा आहे राव, पण सपोर्ट नाही. लव माय सेल्फ तुम्हाला सांगते ना मी हिस्ट्री. लव माय सेल्फ. आहात का तुम्ही लाईव्हमध्ये? दिसा मला जरा. हसबंड IT मध्ये आहे का? हो. जेवण झालं का? हाय ताई, हाय हाय. काय सांगते? अरे माझी थोडीशी तब्येत झाली का विचारते मी. लव माय सेल्फ तुम्हाला वाटतंय का असं तब्येत झाल्यासारखं थोडीशी? ताई मी लाईक केलंय, thank you Poonam ताई. मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? तोच तो टॉपिक करा. खरं आहे का लग्नाचं? हो हो हो, खरं आहे. एवढ्या एक महिन्यात, 1.5 महिन्यात निपटून टाकणार आहे.
हाय सलीम शेख भैया, मला ज्यांचे ज्यांचे कमेंट दिसतात मी वाचते. आता एवढ्या फास्ट कमेंट जात आहेत, त्यामुळे कसं काय मी वाचणार आहे? मी प्रतीक्षा. ओके. हो, आधीपेक्षा तिथून आली होती ते व्हिडिओ काल अचानक आला शिर्डीनंतरच आणि आताच सो फरक आहे. किती फरक आहे, काय फरक आहे ते मला समजावून सांगा जरा. व्हॉइसमध्ये सांगू शकता. जेवण झालं का? हाय. लग्नाला बोलवा ताई. बरं, मी येणार पुण्याला, भेटशील का मला? भेटू ना अश्विनी ताई. Good night. Police बनले नाही का अजून ताई? दादा फेल झाली मी.
मम्मी.
नाही फरक, छान दिसत आहे. मी राणी बोलते. Okay, you from? I am from Pune. मग कुठं काय? लोकांच्या कमेंटला लक्ष नको देऊ. मी नाही लक्ष देत. मी तर म्हणते भुकणारे कुत्रे भुकत राहते, हत्ती चले बाजार तो कुत्ते भोके हजार, भुकत राहा. नेक्स्ट मंथ येणार आहे मी. कॉन्टॅक्ट कसा करायचं तुला पुण्याला आल्यावर? मला इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करा, तिकडे नंबर देऊ शकते मी. तुम्ही कुठल्या आहात प्रॉपर ते आधी मला सांगा, कारण मला नवीन लोकांना भेटायची भीती वाटते. गालवर आले जरा. आणि ओव्हरऑलच झाला असेल फरक. <laughs> लव माय सेल्फ. खरंच का?
झालं थोड्या वेळ.
गालमध्ये गेले माझे असे.
मम्मी अय.
<laughs>
चल, झाले थोड्या वेळ सांगणार आता मी बोल.
शादी मुबारक. हा, तुम्हाला मयंक एक कहाणी वाचून सांगणार आहे, सो तुम्ही ऐका.
आई, बोलू?
हा बोला, मोठमोठ्याने बोला.
खाली डोक्यावर पाय.
खाली डोके वर पाय.
चार ससे पिटकुल्ले.
हा?
चार ससे पिटकुल्ले.
चार ससे पिटकुल्ले.
त्यांनी केला नटकुल्ले.
त्यांनी केला नटकुल्ले.
नाटकाचं नाव काय? ते नाटकाचं नाव आहे खाली डोके वर पाय.
नाटकाचं नाव काय? खाली डोके वर पाय.
हे काय लिहिलंय? एक ससा हे बघ.
आधीचे मी पहिला खूपच खराब झाली. तू आली शिर्डीवरनं तेव्हा मॅटर झाले होते. बाई लय.
आता पुढं लय मम्मी, पुढं लय कॉमेडी आहे.
एक ससा घसरला, दुसरा ससा विसरला, तिसरा
एक ससा घसरला, दुसरा ससा विसरला, तिसरा ससा लपून बसला,
लपून बसला, चौथा ससा झोपून गेला.
चौथा ससा झोपून गेला.
धडाम धडाम धुडूम आबाळ वाजले वाजले
धडाम धुडूम आबाळ वाजले, ढग वाजले.
ड हा.
चैताली ताई थांबा, बाय बाय नका करू.
आता ह्यांची गंमत बघ.
आता यांची गंमत बघ.
पळत सुटले ससे.
पळत सुटले ससे.
आता नाटक
आता नाटक होणार कसे?
होणार कसे?
हा.
बरोबर.
बरोबर.
त्या पोयमचं नाव आहे चार ससे पिटकुल्ली.
चार ससे पिटकुल्ले.
पोयमचं नाव इथं पण नाव इथं पण.
पोयमचं नाव. खाली वर, खाली डोकं वर पाय आणि हां.
खाली डोकं वर पाय.
अगं मला आवडता काय झालं? मयंक मेरे लड़के जैसा दिखता है. धन्यवाद. लव माय सेल्फ. तुम्हाला कहाणी कशी वाटली आमची? त्या बारकीकड कॅमेरा दाखवा.
ह्याच्यापेक्षा भारी कहाणी.
बारकी नाही, ती बारका आहे. <laughs> ताई तुम्ही छान बोलता, स्माईल छान करता तुम्ही. तुमचं नाव काय आहे? माझं नाव करिश्मा आहे. करिश्मा का करिश्मा?
हे बघ, अजून एक पोयम आहे बाय.
कधी आहे लग्न? जेव्हा असेल तेव्हा दिसेल तुम्हाला.
अय, अजून एक.
हम्म, हम्म, हम्म.
तेवढी एकच आहे या बुक मध्ये, दोनच पोयम आहे. नाशिकचे अय, दुसरी पोयम आहे.
टॅटू मस्त आहे. धन्यवाद.
नाशिकचे द्राक्ष गोड गोड
नाशिकचे द्राक्ष गोड गोड
गोडच गोड.
गोडच गोड. हा, नाशिकला जाऊ आपण. बोला.
थांब.
त्याला बोलवा कॅमेरा पुढं.
ऐक.
ताई नवरा चांगला पाहिजे, नाहीतर काही फायदा नाही ताई. Right right.
Nagpur.
अगं मला आवरायचे अजून. आवरा आवरा.
ऐ मम्मी, नागपूरच्या संत्र्या छान छान.
तुम्ही काल पण असंच केलंय. थांब रे. तुम्ही खूप छान दिसता, गोर्जेस. ताई मी तुझं खूप मोठा फॅन आहे. तुम्ही कुठे राहता? मी पुण्याला राहते. हॅलो हाय, हम बहुत लाईक करते. हाय. त्याला बोलव कॅमेरा पुढं. नको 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 म्हणली ना.
थांब येते. मग पोयम वाचू दे मला.
हा वाच. क्या बोल रही हो, कुछ समझ में नहीं आ रहा है.
शांत बसायचं.
तुम्ही शांत राहा मग.
शांत बस, शांत बस मग.
नाशिकचे आहे का? आपण काय काम करता?
शांत बस, मगच वाच. नाशिकचे द्राक्ष गोडच गोड, नागपूरचे
2 लाख महिन्याला पगार आहे तरी पोरगी भेटेना बाई. पोरांचे किती वाईट दिवस आले.
नागपूरचे संत्र्या छानदार फोड.
दाखव, मी वाचून दाखवते. तुझ्यापेक्षा भारी वाचते मी.
वाच.
तुला वाचता येते काय तर. नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नागपूरच्या संत्र्यांची छान छानदार फोड, वसईच्या केळांचा मोठा मान, केळांचं शिकरण लागतंय छान, पनवेलचे कलिंगड लालच लाल, खाऊन पाहाल तर खुशच व्हाल. काय अहमदाबादची बोरं हिरवीगार, खावीशी वाटतात फार फार. पुरेत गप्पा तुम्ही थांबा, फळांचा राजा मी आंबा.
फळांचा राजा मी आंबा.
तुला असं वाचता येते का स्पष्ट स्पष्ट?
मी आंबा आहे मग. मी राजा आहे फळांचा. मला मँगोच आवडतो मग.
अवघड झालं.
पण फळांचा राजा तोच आहे. ह्या पाय ते टरबूजला उठवलंय त्यांनी.
सेल्फ लव. छान वाचलं ना?
अरे खिचडी झाली.
झाली झाली.
दे मग वाढ.
तसं मेन म्हणजे आज लाईव्ह यायचं नव्हतं खरं तर. ताई good night, good good Indian army, Bhandara district, Maharashtra. अरे वा, दाखवा ना त्याला बोलायचं. हां बोला.
आ काय परत पोयमला वाचून दाखवू का तुम्हाला?
नाही बोलायचंय तुला, हाय कर.
हाय. चल आता ही पोयम पटापटा वाचून दाखव. चल मला ही
कोणती? चार ससे पिटकुल्ले.
इथून वाचायची. नाव नाव पासून ही
खाली डोके वर पाय. चार ससे पिटकुल्ले, त्यांनी केले नाटकुले.
नाही
नाटकाचे नाव काय? खाली डोके वर पाय. एक ससा घसरला, दुसरा ससा विसरला, तिसरा बसला लपून, चौथा गेला झोपून. धडाम डुडूम वाजले ढग. आता ह्यांची गंमत बघ. पळत सुटले ससे, आता नाटक होणारच कसे?
आता हे नाव वाच पहिले.
खाली डोके वर पाय. हां धर.
आणि चार ससे पिटकुले पोयमचं नाव.
तर मित्रांनो मैत्रिणींनो, काय झाला विषय माहिती का?
टी टी डी टी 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 डी टी टी डी टी.
मला आज मेन म्हणजे लाईव्हच यायचं नव्हतं, कारण आज मी, थांब एक मिनिट मॅडम, तुम्हाला टाईम असेल तर रिप्लाय करा.
ऐ वर खाली.
मी मेन म्हणजे आज लाईव्हच येणार नव्हती. आज एकतर दिवसभर एवढी थकली मी, एवढी धावपळ झालेली माझी दिवसभर. आज अख्खे भांडे भेंडे घासून काढलेत घरातले. उद्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, त्याचा पूर्ण व्हिडिओ शूट केला आहे डेचा मी. तर मयंकसाठी बड्डेचा ड्रेस पण आणला आहे आज. सो उशीर झाला, मग म्हणलं चला आता. कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद. अरे नाही बाबा, लग्नाच्या भानगडीत पडत नाही मी. लग्नाच्या भानगडीत पडीन ना तर एकदम विचार करून, असं काहीतरी परफेक्ट विचार करून, काही झालं तरी निभवायचं असं विचार करून पडल मी. काय धावपळ होती. लग्नाची शॉपिंग का? हो, लग्नाची शॉपिंग केली ना. आवाज खूप छान आहे आपला.
अरे बाय, मला दोन पेन्सिल.
लग्नाची शॉपिंग केली मी. मुलगा लय करोडपती आहे. हाय, बोला ना.
Five.
गाव कोणता आहे? From Pune.
I am from Pune.
आम्ही पुणेरी, आम्ही पुणेकर. ताई झाले का जेवण? करू आता.
Marathi.
अरे वा. हॅलो रोहित. पुणेमध्ये कुठे? पुणेमध्ये प्रॉपर. मयंकला नाही दाखवत मी आता. Love myself.
मराठी माणसाचा अभिमान आहे, बरोबर. चला मग मी जाऊ का आता? मला जेवण वगैरे करायचं, झोपून राहायचं, कारण आज एवढी थकली, एवढी थकली, एवढी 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 जबरदस्त धावपळ झालेली आज दिवसभर माझी. सो मी एकदम घर चकाचक क्लीन केलेलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित बघायला भेटेल, तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. आणि या लाईव्हला लाईक करून घ्या पटकन. आणि आज काय लाईव्हचा मूड नाही एवढा, कारण मी लई थकलेली जेवण करून. जे मी पडल्या पडल्या असं झोप लागणार आहे ना, डायरेक्ट कोमात जाणार आहे डायरेक्ट उद्या सकाळी 6लाच. तर मग भेटू आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. आता तुम्ही झोपा, मस्त राहा, स्वस्त राहा.
नेक्स्ट लाईव्ह मध्ये नाही, सकाळी 6 वाजता भेटते.
हां, मी आता व्हिडिओ लाईव्ह बंद करत आहे. बाकी माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जदिश विस्पुते भाऊ, आता झोपतो आम्ही जेवण करून, तुम्ही पण झोपा. उद्याच्या लाईव्हला भेटू आता आपण. तर आता करोडपती असेल तर राणीसारखं ठेवल ना. चला जाऊ द्या, तो विषय नाही आहे, लग्नाचा काही विषय नाही आहे बरं का. तर मी चालली, बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये.
टेक केअर.
मला बघायचे होते सगळ्यांचे मत, कोण कोण काय काय बोलते, त्यामुळे मी तसा टायटल दिला. बाकी लग्नाचा काही विषय नाही आहे, असेल तेव्हा नक्की सांगल. तर आता मी बंद करत आहे live. Bye bye, good night.